सिंपल टेन्स संपल्यानंतर चालू होतात कंटिन्युअस टेन्स आणि या काळामध्ये क्रियापदाचे चौथे रूपे वापरली जातात. अनेकांना वाटतं की क्रियापदाच्या पहिल्या रूपाला जर I N G लावलं की चौथं रूप तयार होतं, पण तसं नाही. त्याचे बी काही नियम असतात, आपण ते पाहूया. तर आम हे पहिला नियम सांगेल.
ज्या क्रियापदाच्या शेवटी ई आहे त्या क्रियापदाला I N G लावताना ई काढून टाकावे व चौथे रूप बनवावे.
त्याचे उदाहरण एम ए के ई या नियमानुसार M A K I N G, E काढून गेले. जी I V E नियमानुसार G I V I N G. दुसरा नियम.
ज्या क्रियापदाच्या शेवटी डबल ई असेल तर आता मात्र ई न काढता I N G लावून चौथे रूप बनवावे.
उदाहरण S double E C S double S double E I N G sing. F L double E नियमानुसार F L double E I N G. तिसरा नियम.
पण ज्या क्रियापदाच्या शेवटी शेवटच्या अक्षरापूर्वी एक स्वर असेल तर शेवटचे अक्षर दोनदा लिहून चौथे रूप बनवावे.
उदाहरणार्थ एस I T बरोबर नियमानुसार S I double T I N G. G G E T get नियमानुसार G E double T I N G getting.
पण क्रियापदाच्या शेवटी डब्ल्यू एक्स वाय हे अक्षर असेल, त्यांच्या आधी स्वर असेल तर शेवटचे अक्षर डबल लिहिण्याची गरज नाही.
उदाहरणार्थ S A Y S A Y I N G नियमाप्रमाणे याला वाय वाय डबल लिहिण्याची गरज नाही. S B L O W नियमानुसार B L O W I N G blowing. नियम क्रमांक पाच.
पण ज्या क्रियापदाच्या शेवटच्या अक्षरापूर्वी दोन स्वर असेल, आता मात्र शेवटचे अक्षर दोनदा लिहिण्याची गरज नाही.
उदाहरणार्थ beat B E A T नियमानुसार B E A T I N G. Wear W E A R नियमानुसार W E A R I N G wearing. नियम क्रमांक सहा.
ज्या क्रियापदाच्या शेवटी I E असेल तर आता मात्र I E काढून टाकावे, वाय घेऊन I N G लावावे व चौथे रूप बनवावे.
उदाहरणार्थ लाय एल I E नियमानुसार L Y I N G lying. Die D I E नियमानुसार D Y I N G dying. तुम्हाला आता कळलं असेल की पहिल्या रूपाला जर I N G लावलं की चौथं रूप तयार होत नाही, म्हणून आपण त्याचे काही उदाहरणे.